नमो बुद्धाय, जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समस्त उदगीरकरांच्या वतीनं महाबुद्धवंदनेचा कार्यक्रम सकाळी घेण्यात आला. विश्वशांती बुद्ध विहार येथे जवळपास आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून लोक इथं सकाळपासून गर्दी करत आहेत. विश्वशांती बुद्ध विहार 4 सप्टेंबरला लोकार्पण सोहळा झाला. माननीय महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे साहेबांच्या माध्यमातून हे विहार निर्माण झालेला आहे. कारण प्रथमच इथं महापरिनिर्वाण दिन उदगीरला साजरा होत आहे. आम्हाला सकाळपासून वाटलं, इतकी खूप गर्दी आहे की लोकांना सेवा करण्यासाठी अनेक लोकांनी फळं वाटप, कोणी पाणी वाटप, कोणी खिचडी वाटप, अनेक राज्यातले लोक येऊन इथं करत आहेत. बीड, उस्मानाबाद, जालना, परभणी, औरंगाबाद, नांदेड, कर्नाटकमधून गुलबर्गा, हुमनाबाद, बसव कल्याण, तेलंगणातून बरेच लोक आलेले आहेत. मुक्कामाला इथं 2 ते 3 गाड्या मुक्कामाला इथं उपस्थित होती. त्यांची चांगली व्यवस्था करण्यात आली. कारण एक मराठवाड्यामध्ये विहार नाही असं उदगीर शहरामध्ये विश्वशांती बुद्ध विहार झालेला आहे. कारण हे प्रथमच महापरिनिर्वाण दिन साजरा उदगीरला होत आहे. कौतुक करावं तेवढं माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेबांचं फार कमी आहे. कारण एक आम्हाला नागपूर असं घडवून दिले. उदगीर शहरामध्ये एवढी गर्दी, दसऱ्याला सुद्धा तुफान गर्दी होती, तसं 150ला सुद्धा गर्दी आहे. सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांना येणाऱ्या लोकांची चांगली सेवा समता सैनिक दल आणि विहारातल्या सर्व स्टाफच्या वतीने त्यांचं करण्यात आलेलं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.